नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत GK Today questions आणि july 2023 मधील हा दुसरा सेट आहे, लक्षात घ्या. एकूण वर्षभराचं आपले जे current affairs आहेत ते आपल्याला GK Todayच्या ज्या PDFs आहेत त्यामधून आपण ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला PDF हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे व्हिडिओच्या, तुम्ही पाहून घेऊ शकताय. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, कोणत्या भारतीय गोल्फरने चेक लेडीज ओपनचे विजेतेपद जे आहे ते जिंकलेलं आहे? स्पोर्ट्स रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे दीक्षा डागर. तर दीक्षा डागर या भारतीय गोल्फरने चेक लेडीज ओपनचं विजेतेपद जे आहे ते पटकावलेलं आहे. तर भारतीय गोल्फर दीक्षा डागरने टिप स्पोर्ट्स चेक लेडीज ओपनमध्ये 4 शॉटने विजय मिळवत तिची दुसरी लेडीज युरोपियन टूर LET विजेतेपद पटकावले. 22 वर्षाच्या मुलीने 2019 मध्ये तिचे पहिले LET विजेतेपद जिंकले होते आणि 2021 मध्ये ती लंडनमधील आरामको टीम मालिकेत विजेत्या संघाचा भाग होती. LET वर दीक्षाची 79वी सुरुवात होती आणि तिच्याकडे आता 2 वैयक्तिक विजय आणि 9 टॉप 10 फिनिश जे आहेत ते तिच्याकडे आहेत. ठीक आहे, तर हा भारतीय गोल्फर आहे दीक्षा डागर. तर हिने चेक लेडीज ओपनचे विजेतेपद जे आहे हे पटकावलेलं आहे. एवढं फक्त तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वच्छ सर्वेक्षण 2023 मेरा शहर मेरी पहचान सर्वेक्षण सुरू केले? तर याचं करेक्ट उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. तर या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं स्वच्छ सर्वेक्षण 2023 मेरा शहर मेरी पहचान सर्वेक्षण जे आहे हे सुरू केलेलं आहे. तर गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं स्वच्छ सर्वेक्षण 2023 साठी फील्ड असेसमेंट लॉन्च केले. हे जगातील सर्वात मोठे शहरी स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षण 2023 मेरा शहर मेरी पहचानची 8वी आवृत्ती आहे. किती आवृत्ती आहे? ही 8वी आवृत्ती आहे. मूल्यांकन करते 46 निर्देशांकांमधील 4500 प्लस शहरांच्या कामगिरीचा अभ्यास करतील आणि ते एका महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं स्वच्छ सर्वेक्षण 2023 मेरा शहर मेरी पहचान सर्वेक्षण जे आहे हे सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्स 2023 मध्ये भारताने किती पदके जिंकली? तर याचं करेक्ट उत्तर आहे 202. तर स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्स 2023 मध्ये भारताने 202 पदकं जे आहेत ते जिंकलेले आहेत. भारताने 76 सुवर्ण पदकांसह 202 पदकांसह त्यांची स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्स मोहीम संपवली. यातील 76 जे आहेत ते सुवर्ण पदक आहेत, लक्षात ठेवा, आणि एकूण 202 पदकं जे आहेत ते भारताने मिळवलेले आहेत त्या स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेम्समध्ये.
भारतीय खेळाडूंनी समारोपाच्या दिवशी ट्रॅक इव्हेंटमधून 2 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य अशी 6 पदके जिंकली आणि स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेमचा समारोप समारंभ बर्लिनमधील ब्रँडनबर्ग गेट येथे झाला होता. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तर एकूण 76 सुवर्ण पदकं, टोटल पदके किती 202 आणि समारोपाच्या दिवशी 2 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य अशी 6 पदकं जिंकली. आणि स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड गेमचा समारोप समारंभ जो होता हा बर्लिनमधील ब्रँडनबर्ग गेट या ठिकाणी झालेला होता. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने नवीन औषधे आणि लसीकरण प्रणाली नंदीसाठी NOC मंजुरी सुरू केली? ठीक आहे, बघा काय प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने नवीन औषधे आणि लसीकरण प्रणालीसाठी NOC मंजुरी सुरू केली? तर याचं उत्तर आहे मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय. तर या केंद्रीय मंत्रालयानं नवीन औषध आणि लसीकरण प्रणाली नंदीसाठी NOC जी आहे ही मंजुरी सुरू केलेली आहे. तर केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी नवीन औषधे आणि इनोक्युलेशन सिस्टीम नंदी या पोर्टलसाठी NOC मंजुरी लॉन्च केली. या पोर्टलसह DAHD नियामक मंजुरी प्रक्रियेचे मूल्यमापन आणि परीक्षण करण्यासाठी पारदर्शकतेसह सुलभ करेल आणि पशुवैद्यकीय उत्पादन प्रस्ताव केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेच्या सुगम पोर्टलसह एकत्रीकरणाद्वारे अधिक सुव्यवस्थित केले जातील. तर अशा प्रकारची नंदी पोर्टल आहे. ठीक आहे, आणि हे या नंदी पोर्टलसाठी जे आहे हे मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाने NOC जे आहे हे मंजूर केलेले आहे. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नंदी पोर्टलसाठी या केंद्रीय कोणत्या मंत्र्यांनी हे मंजूर केलेले आहे? पुरुषोत्तम रुपाला. तर हे तुम्ही याच्यामध्ये लक्षामध्ये ठेवून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक 2023 चे यजमान कोणते शहर आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे अहमदाबाद. तर एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक 2023 चे यजमान शहर आहे अहमदाबाद. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने 2023च्या पुरुष एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाचे वेळापत्रक जाहीर केले. 50 षटकांच्या पुरुष क्रिकेटला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर 5 ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे. भारत 7 वर्षानंतर क्रिकेट सामन्यासाठी पाकिस्तानचे यजमानपद जे आहे हे भूषवणार आहे. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा. तर एक दिवसीय क्रिकेट 2023 यजमान शहर कुठलं आहे? तर ते होतं अहमदाबाद. हे क्रिकेटशी रिलेटेड न्यूज आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा. कोणत्या देशाने नॅशनल रिसर्च फाउंडेशन विधेयक 2023 मंजूर केलं? तर याचं करेक्ट उत्तर आहे भारत. तर भारत या देशाने नॅशनल रिसर्च फाउंडेशन विधेयक 2023 NRF जे आहे हे मंजूर केलेलं आहे. भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने संसदेत नॅशनल रिसर्च फाउंडेशन विधेयक 2023 सादर करण्यास मंजुरी दिली. मंजूर केलेले विधेयक राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठान स्थापन करण्याचा मार्ग मोकळा करेल, जे संशोधन आणि विकासला प्रोत्साहन देईल आणि संपूर्ण भारतातील विद्यापीठे, महाविद्यालये, संशोधन संस्था आणि R&D प्रयोगशाळांमध्ये संशोधन आणि नवकल्पना संस्कृतीला प्रोत्साहन देईल. तर अशा प्रकारचे विधेयक जे आहे ते भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळानं संसदेमध्ये नॅशनल रिसर्च फाउंडेशन 2023 सादर करण्यास जे आहे ते मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, आणि मंजूर केलेले विधेयक काय करेल? राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठान म्हणजे NRF स्थापन करण्याचा मार्ग मोकळा करेल, जे काय करेल? संशोधन आणि विकासला प्रोत्साहन देईल म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंटला, आणि संपूर्ण भारतातील विद्यापीठे, महाविद्यालये, संशोधन संस्था आणि R&D प्रयोगशाळामध्ये संशोधन आणि नवकल्पना संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचं काम करेल. ठीक आहे, तर लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय कोणत्या बँकेसोबत दिग्गज कलाकारांसाठी आर्थिक सहाय्य लागू करणार आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कॅनरा बँक. तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय या कॅनरा बँकेसोबत दिग्गज कलाकारांसाठी आर्थिक सहाय्य जे आहे ते लागू करणार आहे. सांस्कृतिक मंत्रालय आणि कॅनरा बँक यांच्यात ज्येष्ठ कलाकारांसाठी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत दिग्गज कलाकारांना आर्थिक सहाय्य वाटप करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. योजनेअंतर्गत 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कलाकार आणि विद्वानांना दरमहा रुपये 6,000 प्रदान केले जातात, ज्यांनी त्यांच्या कला आणि संस्कृतीच्या विशेष क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. तर बघा, प्रश्न नक्की लक्षात ठेवा. तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय कॅनरा बँकेसोबत दिग्गज कलाकारांसाठी आर्थिक सहाय्य लागू करणार आहे. ठीक आहे, आणि हे दिग्गज कलाकारांना आर्थिक सहाय्य वाटप करण्यासाठी सामंजस्य करारावरती सांस्कृतिक मंत्रालय आणि कॅनरा बँक यांच्यामध्ये करार झाला आणि या कराराअंतर्गत 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे जे काही कलाकार आणि विद्वान आहेत त्यांना दरमहा 6,000 रुपये प्रदान केले जाण्याची ही योजना आहे, ज्यांनी कला आणि संस्कृतीच्या विशेष क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण असं योगदान दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश अन्न भाग्य योजना राबवत आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कर्नाटक. तर कर्नाटक राज्य आहे हे अन्न भाग्य योजना राबवत आहे. तर कर्नाटक सरकारने वचन दिलेल्या 5 किलो मोफत तांदळाच्या बदल्यात 1 जुलैपासून तात्पुरते रुपये 170 प्रति व्यक्ती प्रति महिना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय अन्न महामंडळाने राज्याला तांदूळ विकण्यास नकार दिल्याने 1 जुलैपर्यंत राज्याला पुरेसे धान्य खरेदी करता आलं नव्हतं. तर त्याच्यामुळे काय केलंय, कर्नाटक सरकारने वचन दिलं होतं 5 किलो मोफत तांदळाचं, मात्र त्याच्या बदल्यामध्ये आता 1 जुलैपासून तात्पुरते 170 प्रति व्यक्ती प्रति महिना देण्याचा निर्णय ह्या कर्नाटक सरकारनं दिलेला आहे. त्याला अन्नभाग्य योजना असं नाव दिलेलं आहे. लक्षात ठेवा, कर्नाटक राज्यामधली ही योजना आहे अन्नभाग्य योजना, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, कोणते केंद्रीय मंत्रालय PM प्रणाम योजना लागू करते? तर याचं उत्तर आहे रसायने आणि खते मंत्रालय. तर हे रसायन आणि खते मंत्रालय जे आहे हे PM प्रणाम योजना जे आहे हे लागू करतं. पर्यायी खतांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी राज्यांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्राने PM प्रणाम ही नवीन योजना मंजूर केली. PM प्रणाम म्हणजे PM जीर्णोद्धार, जागरूकता, जनरेशन, पोषण आणि मदर अर्थ योजनेसाठी कार्यक्रम म्हणजे हा प्रणाम, लक्षात ठेवा. तर 3.68 लाख कोटी रुपयांच्या परिव्ययासह मार्च 2025 पर्यंत 3 वर्षांसाठी सध्याची युरिया सबसिडी योजना सुरू ठेवण्याचा निर्णय देखील याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. तर हे कुठलं केंद्रीय मंत्रालय जे ते PM प्रणाम योजना लागू करते, तर त्याचं उत्तर आहे रसायने आणि खते मंत्रालय. हे कशासाठी? पर्यायी खतांना प्रोत्साहन देणे आणि रासायनिक खतांचा वापर कमी करणे. PM प्रणाम म्हणजे काय? PM आणि प्रणाम म्हणजे PM आणि प्रणाम म्हणजे बघा जीर्णोद्धार, जागरूकता, जनरेशन, पोषण आणि मदर अर्थ. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्यात. आणि तसंच याच्यासोबत 3.68 लाख कोटी रुपयांच्या परिव्ययासह मार्च 2025 पर्यंत 3 वर्षांसाठी सध्याची युरिया सबसिडी योजना सुरू ठेवण्याचा देखील निर्णय जो आहे हा घेण्यात आलेला आहे. ॲग्रीशी रिलेटेड current affairs न्यूज आहे, तरी तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने 5G and beyond hackathon 2023 ची घोषणा केली? तर याचं करेक्ट उत्तर आहे दळणवळण मंत्रालय. तर या दळणवळण मंत्रालयानं 5G and beyond hackathon 2023 ची घोषणा जी आहे ती केलेली आहे. तर दूरसंचार विभाग दळणवळण मंत्रालयाने नुकतीच 5G and beyond hackathon 2023 ची घोषणा केली. भारत केंद्रित अत्याधुनिक कल्पनांची शॉर्टलिस्ट करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे, जे कार्यक्षम 5G आणि त्या पलीकडे उत्पादने आणि उपायामध्ये रूपांतरित केले जाऊ शकतात. हॅकेथॉनचे 100 विजेते एकूण 1 कोटी रुपयांचे बक्षीस जे आहे ते पटकावतील. तर लक्षामध्ये ठेवून घ्या. तर या दळणवळण मंत्रालय, दळणवळण केंद्रीय मंत्रालय जे आहे त्यांनी 5G and beyond hackathon 2023 ची घोषणा जी आहे ही केलेली आहे. याचं उद्दिष्ट बघा काय, भारत केंद्रित अत्याधुनिक कल्पनांची शॉर्टलिस्ट करणे हे याचं उद्दिष्ट आहे, जे कार्यक्षम 5G आणि त्या पलीकडे उत्पादने आणि उपायामध्ये रूपांतरित केले जाऊ शकतात. एकूण हॅकेथॉनचे 100 विजेते जे आहेत ते एकूण 1 कोटी रुपयांचे बक्षीस जे आहे ते याच्यामार्फत पटकावतील. ठीक आहे, आणि हे काय करतील, अत्याधुनिक कल्पना द्यायचं काम करतील. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. तर अशा प्रकारचे प्रश्न आहेत 10. तर तुम्हाला जर PDF हवे असतील, GK Todayच्या मंथली MCQच्या PDF आहेत, याच्यामध्ये 4000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे. जानेवारी 2023 पासून जून 2024 पर्यंतच्या तुम्हाला PDF मिळून जातील. तर याची प्राइस टोटल आहे 499. जर तुम्हाला हवे असतील तर जीपे फोनपे तुम्ही करू शकता. 9175004691 UPI ID आहे 9175004691 @IKWIK. पे केल्यानंतर व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला पाठवा ह्या 9175004691, तुम्हाला लिंक दिली जाईल, तिथून तुम्ही PDF download करू शकता, प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता आणि वाचू शकता. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करत चला, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.